आणि त्या साईडला समोर दिसतो तो पूर्ण महाडचा पट्टा आहे. बांबूचा छत टाकत असे आणि याच्यामध्ये पत्रा पडला नाही पाहिजे त्यासाठी याचा उपयोग केला जात असे. समोर एक पाणी टाकी दिसते आणि हा इकडे वरती जायला रस्ता किल्ला कालीन हा प्रवेशद्वार असू शकतो, कारण स्टार्टिंगला थोडं चढ चढाई केल्यानंतर कुठल्या गडावरती प्रवेशद्वार असतो. त्याच्यामध्ये पण पाणी टाकी हे पिण्यायोग्यच आहे. पुढे पाणी टाकी आहे बांबू. जुना पायरी मार्ग आहे. दगडाने थोडासा उद्ध्वस्त झालेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी कैलास पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. आज आपण आलो आहेत महाडमध्ये मधील जवळीच असलेला 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरती चांभारगड. सध्या आपण चांभारखिंडमध्ये आहेत. आज खूप दिवसांनी आज मी पण संवर्धना चाललो आहेत आणि आज आपण किल्लाही बघणार आहोत आणि किल्ल्याची माहिती बघणार आहोत. तर आपण बघून घेणार आहोत. ह्या साईडला वर जायला रस्ता आहे चांभारगडला आणि हा समोर पठार आहे, याच्या पाठी किल्ला आहे. सकाळचे वाजले 6:30. हे पूर्ण चांभारखिंड गाव आहे. तुम्ही गाडी आणली असेल तर गाडी तुम्ही इकडे लावू शकता पायथ्याला. आणि इथनं स्ट्रेट हा वरती रस्ता गेला आहे आणि तो किल्ला आहे चांभारखिंड उर्फ महेंद्रगड. आणि हा पठार सोडून वर जायचं आहे आणि एकदम सोपा किल्ला आहे. तर आता आपण जाऊया पुढे, कारण माझे सगळे साथीदार सगळे पुढे गेलेले आहेत. आणि सकाळचा व्ह्यू.
सावित्री नदीच्या तीरावर वसलेले महाड हे एक प्राचीन बंदर होते. इसवी सन पूर्व 225 मध्ये महाडची पहिली नोंद आढळते. त्यावेळी ते मोहिकावती या नावाने प्रसिद्ध होते. इसवी सनाच्या पहिल्या शतकात इथे कुंभोजवंशीय बौद्धधर्मीय राजा विष्णु पुलिन राजा राज्य करत होता. महाडच्या 3 किलोमीटर अंतरावर गंधारपाडा लेण्या व दक्षिणेस 3 किलोमीटरवर कुलित लेण्या महाडचे प्राचीनत्व सिद्ध करतात. बुद्धकाळापासून महाडला महाड म्हणजेच मोठी बाजारपेठ म्हणतात.
सावित्री, गांधारी आणि काळंदीच्या तीरावर असलेल्या महाड या परिसरात बाजारपेठ होती. सावित्री नदीच्या मार्गाने या ठिकाणी गलबतातून मोठ्या प्रमाणात व्यापार चालत असे. बंदरावर या व्यापारी मार्गाचे रक्षण करण्यासाठी दौलतगड, सोनगड, महेंद्रगड या किल्ल्यांची साखळी निर्माण केली.
आणि ही चांभारखिंड समोर हा भाग आपण वरी चढून आलोय मधला, आणि हा किल्ला पुढे जातात वरती आणि वरती जाऊन आता आपण संवर्धनचं कामही करणार आहेत.
महाडकडून रायगडाच्या वाटेने निघालो की उजव्या बाजूला डोंगर लागतो. त्यावर या चांभारगडाची उभारणी झाली आहे. उत्तरेकडील रायगडापासून सुरू होणारे डोंगररांग चांभारगड व सोनगड या गडांपाशी थांबत असल्याने स्वराज्याची राजधानी रायगडाची निवड झाल्यावर रायगडाच्या प्रभावळीस समुद्राच्या दिशेने असलेल्या या किल्ल्यांना राजधानीच्या संरक्षणाच्या दृष्टीने अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे.
खाली पायऱ्या, स्टार्टिंगला पायऱ्या संपल्यावरती तिकडे आपल्याला कातळात कोरलेल्या खांब टाक्यामध्ये पाण्याची टाकी नजरेस पडते, ते बघूया. तर आपण थोडंसं वरती चढाई करताच आपल्याला डाव्या साईडला मोठी एक पाण्याची टाकी दिसते, त्यामध्ये पाणी आहे का बघूया. आणि हा वरती झाला रस्ता डायरेक्ट, फक्त 10 मिनिटाचा वरती इथून. तर आपण पाणी टाकी चेक करूया. इथून येताना सावकाश हा, कारण वाट थोडीशी छोटीच आहे, एक व्यक्ती जाऊ शकतो तशी. ह्या खांबवरती तयार केलेली आहे कोरून दगडाच्या, आतमध्ये पाणी पण आहे. जे तुम्हाला होल दिसतं दाखवतो तुम्हाला ह्या टाकीच्या पहिल्या, हा एक होल आहे, इथे एक होल आहे आणि त्या साईडला एक होल आहे. म्हणजे ह्या होलांचा उपयोग त्याकालीन बांबू किंवा वासा टाकून याच्यावरती चटई बांबूचा छत टाकत असे आणि याच्यामध्ये कचरा पडला नाही पाहिजे त्याखाली याचा उपयोग केला जात असेल. आता आपण जाऊया वरच्या दिशेला. इकडे एक पाण्याची टाकी आहे, तर आपण जाऊया ह्या साईडने वरती. आपण तिथनं पहिल्या पाण्याच्या टाकीच्या जवळ आल्यावरती इथनं लगेच दुसऱ्या हाताला, डाव्या हाताला ती समोर एक पाण्याची टाकी दिसते आणि हा इकडे वरती जायला रस्ता किल्ल्यावर.
आणि आपल्याला एक समोरच्या साईडला अजून एक पाण्याची टाकी दिसते, तिसरी ओली, पण सध्याकालीन त्यामध्ये माती वगैरे पडलेली आहे ही. आणि असंच पुढे अजून एक पाण्याची टाकी आहे ही ओली. याच्यामध्ये पाणी पण सध्या पिण्यायोग्य नाही आहे. आतमध्ये गाळ वगैरे. आणि इकडनं आपल्याला वर जायचं किल्ल्यावर. एकदम सोपा किल्ला आहे चढण्यायोग्य. आणि समोर आपल्याला तो प्रवेशद्वार दिसतो, ती तटबंदी, बुरुज आहेत. तर आपण जाऊया त्या साईडला. आणि एकदम मजा येते. खूप दिवसांनी एकदम सकाळी सकाळी आम्ही गड चढायला घेतलेला आहे. सकाळी 6 वाजताच अर्धा निमी आम्ही किल्ल्यावरती आलेलो आहे. हा प्रवेशद्वार आहे आणि हा पूर्ण आपला सह्याद्री. तर आता पण आपण पूर्णपणे किल्ल्यावरती आलेलो आहोत. आणि आमच्या पहिले तर आमचे दुर्गवीरचे साथीदार रात्रीच्या किल्ल्यावरती स्टेला येऊन बसले होते, टेंट वगैरे टाकून. आता आपण जाऊया पुढच्या साईडला किल्ल्याच्या बाले किल्ल्यावरती, म्हणजे शेवटचा स्टॉप. मोराचा आवाज येतोय. हा आपला सकाळचा व्ह्यू. इकडे पण आमचे साथीदार पहिलेच येऊन बसले होते रात्री, आणि ते इकडे पण टेंट टाकलेला आहे. आणि हा त्याकालीन शिवकालीन हा प्रवेशद्वार असू शकतो, कारण स्टार्टिंगला थोडंसं वर चढाई केल्यानंतर कुठल्याही गडावरती प्रवेशद्वार अशा प्रकारे असतात. सध्याचे बुरुज जरा ढासळलेले आहेत, त्यामुळे लवकर कळून येत नाही. आणि हा जुना पायरी मार्ग पूर्णपणे आपण गडावरती आलेलो आहेत. आणि या प्रवेशद्वाराच्या डाव्या साईडला इकडे पण पाण्याची टाकी आहे.
याच्यामध्ये पण पाणी स्वच्छ आहे, पिण्यायोग्यच आहे. इकडे पण असे होल आहेत बांबू रत्त्यासाठी. पूर्ण आतमध्ये कातळ करत खोदून तयार केलेली आहे. थोडंसं अजून पुढे तर आपल्याला अजून पाण्याची टाकी दिसते. ही खांब टाकी पूर्ण पाण्याची, आतमध्ये पण पूर्ण दगडामध्ये कोतरलेली आहे. आता आपण जाऊया पुढच्या साईडला. तिकडे खाली एक पाण्याची टाकी आहे. आणि आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये आपण गड संवर्धन वगैरे बघणार आहोत आणि करणारे आहोत. ही एक पाण्याची टाकी आहे, सध्या याच्यामध्ये पाणी नाही आहे. आणि ह्या साईडला पुढं थोडी दरीसारखा रस्ता आहे. आणि आमचे बाकीचे साथीदार गेलेत पुढे त्या साईडला. आणि समोर तो तटबंदीच्या समोर ती पूर्ण वळसा मारून द्यायचा असं. आणि चारी साईडनी किल्ल्याच्या पाण्याच्या टाक्या आहेत. तर आपण या निसटत्या पायवाटनं आल्यावरती इकडे पण थोडी तशीच पायवाट आहे, थोडीशी घसरडी आहे. आणि याच्या पुढे पाण्याची टाकी आहे. तर त्या साईडला आता टाकीचं संवर्धन करणार आहेत, तर बघूया आणि करूया. आणि कच्ची पायवाट. सध्या आपण गडाच्या डाव्या साईडला आहेत. इकडे पाण्याच्या 5 टाक्या आहेत, पूर्ण दगडाच्या कातरामध्ये खोदून बनवलेले आहेत. आणि इकडे आमचे साथीदार नाश्ता करतायत. एक टाकी, 2, त्या पुढचे 3.
श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले.
घ्यावे राजा आपले
देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परते.
तितके कुत्ते परारोनी घालावे परिते देशधर पत्ते
देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही.
शोभ नाही स्तकी धरावा.
देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर.
महादेव महादेव महादेव.
जय श्रीराम, जय हनुमान.
जय जय श्रीराम, जय हनुमान. तर ही आमची पहिली चांभारगडावरती गड संवर्धन मोहीम आहे.
हे या सर्कल करा थोडे.
ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये दणक्यात ही मोहीम आम्ही पार पाडूच.
शकत नाही किंवा कुणाचे आयऱ्या गैऱ्याचं पण काम नाही आहे. कारण संवर्धन म्हटलं की पूर्णपणे गड चढणे किंवा ती तेवढी त्याची मेंटॅलिटी असणे, तेवढं त्याची इच्छाशक्ती असणे खूप गरजेचे आहे. आणि आपण सर्वजण जे आलेलो आहोत ते फक्त दुर्गवीर प्रतिष्ठान म्हणून आलेलो आहोत, ठीक आहे. तर अनेक जिल्ह्यामध्ये आपलं काम चालू आहे, जसं की नाशिक विभागामध्ये काम चाललेलं आहे, इकडे कोकण विभागामध्ये चाललेलं आहे, तिकडे कोल्हापूर विभागामध्ये पण चाललेलं आहे. गड संवर्धन सोबत आपण सामाजिक कार्य पण करत असतो. हे तुम्ही इतर लोकांना सांगणे खूप गरजेचं आहे. आणि गडावरती गेल्यानंतर काय काम करतो, कशा प्रकारे करतो, कुठल्या वस्तूला काय केलं जातं, आपण त्या वस्तूची जी काम केल्यानंतर जे त्याचं चीज आपल्याला भेटतं त्याचं महत्व देणं खूप महत्वाचं आहे. कारण कसं आहे, आपण या टाक्यामध्ये आता काम करणार आहोत, पण हे टाक्यामध्ये काम केल्यानंतर इथे असं लोकांना वाटतं की बाबा इथे एवढ्या लांब येऊन किंवा ह्या ठिकाणी काम करून काय गरजेचं आहे. पण पावसाळ्यात ज्यावेळेला हे पाणी इथं साचेल त्यावेळेला इतर जे पशुपक्षी वगैरे असतात, आपण जरी इथे नाही आलो पण ते त्यांच्यासाठी खूप महत्वाचा हा टप्पा होऊन जातो. त्यामुळे हे कार्य आपल्याला अखंडपणे करायचं आहे. आपण अनेक विभागामध्ये आलेले आहेत, जसं की पुण्यावरून आलेले आहेत, खेडवरून आलेले आहेत. तर सुरळीतपणे आपण फक्त मुहूर्तमेढ म्हणून आपण आता ही मोहीम करणार आहोत. मोहीम झाल्यानंतर आपल्याला गड दर्शन होईलच. पण आहे आता पूजा करून, ठीक आहे. संवर्धन का करतो, कशासाठी करतो आणि का केलं पाहिजे याचं महत्वाचं म्हणजे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे.
तर ही कामाआधीची पाण्याची टाकी आहे. पहिली गड संवर्धन मोहीम पूर्णपणे दुर्गवरची आमची टीम लागलेली आहे कामाला.
हे लाईन लावा, लाईन लावा. दोन यांना एकच कॉमन बनवा.
आज पहिला श्वास घेतलाय चांभारगडच्या गडाच्या टाक्यांनी आणि खूप दणक्यात मोहिमेचं काम चालू आहे फुल जोशामध्ये.
अचल राज हिमगिरी, चरणी अर्क द्यावया, सिंधुलहरी उसळती, सिंधुलहरी उसळती, ही अनादि भरत भू, ही अनादि संस्कृती, ही अनादि संस्कृती,
खरी आयुष्यात जी मजा असते ती गडकोट मोहिमेमध्येच.
तरी तो खरोखरा म्हणून राव रंक हो, राव रंक हो, ही इथे परंपरा, ही इथे परंपरा, पितृवचन पाळण्या, पितृ.
तर सध्या आता आपण किल्ल्याच्या मागच्या साईडला आहेत. गड संवर्धन मोहिमेचं काम झालेलं आहे आणि समोर बुरुज येतो, तो पण सध्या ढासळलेला आहे थोडा. ही पूर्ण तटबंदी आहे आणि ती. तर आता आपण किल्ल्याच्या पाठच्या साईडने आलो. हा पूर्ण पुढे शेवटचा स्टॉप आहे बालेकिल्ला हा पूर्ण. आणि त्याच्या पाठी हा एक जुना पायरी मार्ग आहे, तो सध्या थोडासा उद्ध्वस्त झालेला आहे. आणि हा जुन्या पायरी मार्ग हा पुरा पूर्णपणे आपण किल्ल्याच्या एकदम टॉपवरती हा पूर्ण आपला सह्याद्री चारी साईडनी आणि हा चांभारगड फक्त एका मधोमध्ये. तर आता आपण एकदम पूर्ण टॉपवरती आहे चांभारगडच्या. ह्या साईडला जो पूर्ण व्हाईट पट्टा दिसतोय हा पूर्ण मुंबई गोवा हायवे, हा मुंबई साईडला, आणि ह्या साईडला पूर्ण गोव्याला. इकडं मंगळगड, कांगोरीगड आणि हा डोंगर दिसतोय, ह्याच्या बॅक साईडला रायगड आहे.
तर जस्ट आता आम्ही गड वगैरे उतार केलेला आहे. पाठीमागे बघू शकता किल्ला वगैरे. आणि आजचा गडकोट मोहिमेला खूप मजा आली होती. तुम्हाला असेच गडकोट वगैरे मोहीम बघायचे असतील तर तुम्हाला नवीन नवीन किल्ले बघायचे असतील, आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईबर, कमेंट करा. तोपर्यंत आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.